लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रियाताई म्हणतात एक नंबर लाईक डन केलं, धन्यवाद प्रियाताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रियाताई म्हणतात जेवण झालं का दादा? हो ताई, जेवण झालं माझं. आपलं जेवण झालं का? आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे प्रियाताई. आणि प्रियाताई म्हणतात कसे आहात दादा? तर प्रियाताई मी छान आहे, आपण कसे आहात? तब्येत कशी आहे आपली? आणि प्रियाताई म्हणतात हो झालं. आणि राजन दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद राजन दादा. आणि प्रियाताई आता आपण व्हिडिओ खूप खूप छान टाकत आहात. व्हिडिओ पाहिला आहे मी आणि असेच व्हिडिओ बनवत राहा प्रियाताई, खूप छान वाटलं. आणि प्रियाताई खूप धन्यवाद, कारण आपण मी यूट्यूबमध्ये नवा होता ना त्यासुद्धा आपण सपोर्ट केला आहे मला आणि आजसुद्धा आपण सपोर्ट करत आहात चॅनलला, त्याबद्दल खूप धन्यवाद प्रियाताई. आणि राजन दादा म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार. आणि प्रियाताई खूप खूप धन्यवाद ताई, कारण आपण पहिल्यापासूनच चॅनलला सपोर्ट करत आलात माझ्या. आणि राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि राजन दादा म्हणतात जेवण झाले का तुमचे दादा? हो दादा, जेवण झालं माझं. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि राजन दादा आपण जो व्हिडिओ केलेला आहे तो खूप छान आहे, तो पहिला व्हिडिओ आम्ही.
राजन दादा, प्रियाताई खूप धन्यवाद, आपण लाईव्हमध्ये आलात. आणि राजन दादा म्हणतात आज वॉच टाईममध्ये फरक पडला का? हो दादा, वॉच टाईममध्ये फरक पडलेला आहे. आता माझा वॉच टाईम झाला आहे 1922. काल होता वॉच टाईम होता का राजन दादा, काल वॉच टाईम होता 1947 आणि आज आहे 1922 असा वॉच टाईम झालेला आहे. आणि राजेंद्र दादा परत कमी झाला. हो दादा, कमी तर होऊ द्या, कमीचं काही नाही. कसं आहे, वॉच टाईम कमी होऊ द्या, पण कसं आहे, वॉच टाईम कमी झाला म्हणून आपण व्हिडिओ करायचे काही सोडायचे नाही. यूट्यूब आहे ते चालूच ठेवायचं. यश मिळो अगर न मिळो हे होतं. आणि यश अपयश ह्या राजन दादा कसं ठरवलं आता, यश आणि अपयश मिळालं तरी चालेल.